नव जगावचा पतंग आहे बघा हा हा चौदरवाडीच्या मैदानामध्ये आलेला आहे आणि हे दादा मला भेटले सोमेश्वर सो मंदिर परिसरात ते म्हणली आमच्या बैलाची एक छोटी शिवाय ना मुलाखत का टाका ओळख होऊ द्या कुठल्या खांदी पळतो हा पळाला चारी खांदी पोळतो पण डावीला जास्पीड ज्यावेळी आणि आज कोणाबरोबर ती पळाला आज तो मुळशीचा साबजा म्हणून ये बरं गटामध्ये सत्तावीस नंबर गटाला पळाला आणि एक नंबर सीमित आमचा सामना झाला मग मेहरबानची गाडी होती आदत मेहरबान आणि त्याच्यावर वजीर होता आणि सबजा होता तर गाडी फायनल ला गाडी हा एक आपला आदत आणि त्यांचा मेहरबान अशी आपण फायनल ला गाडी आणली सहमत करून बर सहमत करून हो बर बर म्हणजे मैदान कसं झालं आयोजकांनी मैदान एक नंबर झालं कारण नवीन दिसला मला आणि ह्या भागामध्ये पहिल्यांदा पहिल्यांदा आलाय बरं तिकडे येण्याचं एवढं जगावर येण्याचं प्रयोजन काय कॉकटेल फर्स्ट टाइम मी जाणला होता वडकीत बरं बाबा आणि मी बरं लक्ष्मण पाटील पण आपल्या बाबा मित्रांनो आणि त्यानंतर ना मग त्यानंतर ना आता हे वास्त्र आणलंय बरं आता कुठं उतरलाय काय पिंटू शर्ट कडे वडकीला हा कशात पळतो तिकडे बिनजोडला बिन हो बैला बायला पळतो का कोडाबाईला आणि ही खरेदी तुमची का घरच्या का दावणीची गाडीतलं बबलू सोनवणे म्हणून प्रसिद्ध व्यापारी आमच्याकडे बरं बरोबर त्यांच्या गाडीतलं कुठं घेतलेला असेल त्यांनी तरी अंदाज ते बँगलोरच्या गाडीत न वास बँगलोरच्या गाडीत तुम्ही असेच बैल सगळी तयार करता का तुमच्याकडे घरी ही आहे बैल अजून शर्यतीची बैल आहेत का हे वाचू दे अजून एक वासू दे घरी बरं बरं आणि त्यावेळेस कॉकटेल कसं का काय ओळखीला भागात पहायचा लय बर आणि पिंटू शेटचं ना आपला कॉन्टॅक्ट होता तो भारत केसरी मैदान होतं तेव्हा पिंटू शेट चा नाव ना सम्राट पहायचा बरं त्यावेळेस कॉकटेल आणला होता आम्ही फर्स्ट टाइम ओळखी बरं बरं आणि त्यानंतर आता हे आणलं हे आणलं आता हे पण सुंदर पळाले गटाला पण जबरदस्त पळाले गटाला लई गडी आली किती गटात पळाले सत्तावीस काही नाही इकडचे मैदान आवडतं आम्हाला बरं आणि जसं कॉकट्याला आणला इकडं पण नाव करेल इकडे नाव करणार त्याच्यामुळे इकडे पळवायला ठेवलं नाव ठेवलं आपलं असंच बरं बरं आज गाडी कोणी चालवली जी गाडी गटाला से आणि सेमीला आपला सनी ड्रायव्हर आता आणि फायनल आटिल ड्रायव्हर बर बर मित्रांनो हे एक नवीन चेहरा आहे पतंग म्हणून आहे जळगावचा तो इथं आलेला आहे आणि हे दादा म्हणाले की बाबा मुलाखत घ्या एक ओळख करून द्या सुंदर असा पळतो आणि कुठल्या खांदी पळतो दोन्ही खांदी खांदी आगामी नियोजन कसं काय काय आता दोन तारखेला आमचा पोहा आहे बरं श्रावणी बर, पोळा हा मग आता वाचलो दे तिकडे जाईल दोन तारखेनंतर दिल्लीकडे वाचलो तिकडे जाणार तुम्हाला कुठलं मैदान आवडतं आदतचं काह पण पळायला सध्या आपल्याकडे आदत असल्यामुळे आपण आदतलासह बर आदत लास पळायचा चालतंय धन्यवाद दादा धन्यवाद